प्रत्येक गावची एक वेगळी संस्कृती, एक वेगळी परंपरा किंवा एक वेगळा इतिहास असतो आणि काळानुरूप तो इतिहास जर येणाऱ्या पिढीला आपण जर सांगितला नाही तर तो कुठेतरी हरवू शकतो किंवा तो कुठेतरी इतिहास जमा होईल आणि त्याची माहिती ही नवीन पिढीला देणं हे आपलं कर्तव्य आहे. नवी मुंबई परिसर असेल किंवा सिडको हद्दीतील ही गावं असतील, आज याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात शहरीकरण होत आहे आणि त्यांचं गाव पण कुठेतरी हरवत आहे. या प्रत्येक गावाला एक वेगळी परंपरा आहे, वेगळा इतिहास आहे आणि तो नवीन पिढीला आज नक्कीच ज्या पद्धतीने माहीत असायला पाहिजे होता तो नसावा. यासाठी एक छोटासा उपक्रम Prabhat Parv Newsच्या माध्यमातून आपण सुरू केलेला आहे. आज आपण पेठाली या गावामध्ये आहोत. या पेठाली गावचा देखील एक वेगळा इतिहास आहे. पूर्वी या पेठाली गावाला तीनघर असं संबोधलं जायचं, परंतु आता मात्र बऱ्याचशा नवीन पिढीला हे कदाचित माहीत नसावं. नक्की काय इतिहास होता याविषयी आपण इथले जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. तर पेठालीला पूर्वी तीनघर असं बोललं जायचं. मला देखील आठवतं की मागे 15-20 वर्षापूर्वीचा कालावधी ही सर्व जी मंडळी असायची ती तीनघर अशा पद्धतीनं पेठाली म्हणून संबोधलं जायचं. तीनघरला जायचं आम्हाला, तीनघरला जायचं असं बोलायचं. तर याविषयी तुम्हाला काय माहिती आहे?
पूर्वीच्या काली प्लेगच्या साथी यायच्या. प्लेगच्या साथी अशा यायच्या का ते गावाची गाव ओस पडायचे. तेव्हा काही गावाला गाव सोडून स्थलांतर करायचं. असे तिघेजण स्थलांतर करून इकडे आले. मूळ गाव सोनारपाडा, सोनारपाड्याहून हे स्थलांतर केलं आणि इथे ही वस्ती केली. पेठाली मग तिघेजण होते म्हणून त्या गावाला तीनघर नाव पडला. तसा हा मूळ गाव जे पाटील आहेत ना, हे पाटील मूळ ह्या गावचे आहेत आणि केनी आहेत आम्ही, हे आम्ही केनी सोनारपाड्याचे आहोत.
म्हणजे तुम्ही असं सांगता की इथले आज पेठाली म्हणजे केनी वस्ती सगळ्यात जास्त इथे लोकांची वस्ती आहे. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना असं वाटलं असेल की मूळचे जे रहिवासी आहेत ते केनी, हा केनी पेठाली म्हणजे मूळचे जे केनी आहेत, म्हणजे केनी मूळचे नसून इथले पाटील हे स्थानिक आहेत.
केनी उपरे आहेत. पाटील स्थानिक आहेत.
तीनघर नेमकं काय सांगता येईल, नेमकं कुठले तीन कुटुंब होते?
तीन कुटुंब होती. बुधा चांगो नारायण शिवा हा एक कुटुंब आणि तुकाराम बाड्या आणि शिवा कोक्या आणखी एक हा कुटुंब आणि गणू कालुक्यानी गोमादुनकर केनी हा एक कुटुंब.
अशा पद्धतीने तीन कुटुंब इथं सांगतात.
कुटुंबाचं तीन घर, बरोबर, तीन घर पहिले बोलायचे 8-20 वर्षापूर्वी, आता पेठालीच म्हणतात. आणि तहसीलमध्ये कुठेच ना असा रेवणीमध्ये पेठालीच आहे.
पेठालीचा पहिला या ठिकाणी लोक तीन घर म्हणून उल्लेख असाचा आणि तुम्ही त्याच्यात सखोल चौकशी करून पेठालीचा इतिहास आज जनतेसमोर उघड करत आहे, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि या तीन घराची आम्हालाही उत्सुकता होती, हा आम्ही कसे इथे आलो, त्याची माहिती घेण्यासाठी आमचे ज्यावेळी वडील गेल्या वर्षी एक्सपायर झाले त्यावेळी तिथले जे नाशिक इथे आम्ही दसक्रिया विधीसाठी गेल्यानंतर तिथले ते भटजी होते, त्यांनी आमचा पूर्ण इतिहास दाखवला. कारण ह्या पेठालीचा आम्ही बघितल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी इतिहास दिला की आमचा जो मूळ पुरुष होता इथं मिल्या आजो म्हणून, आणि त्याच्यापासून तीन वंशज तयार झाले आणि त्यामुळे या ठिकाणी तीन घरा पेठालीला नाव आला. पण त्याच्या पुढे मी इतिहासाची माहिती घेतल्यानंतर असे माझे निदर्शनास आले की आम्ही मूळ आमचे जे मिल्या आजो हे मूळ सोनारपाडा इथून स्थलांतर झाले आहेत. आणि आणखी जास्त माहिती घेतल्यानंतर असे कळले की केनी परिवार हा नवी मुंबई असू दे, मुंबई असो, अशा अनेक ठिकाणी पसरलेला आहे. ठाणा इथं जर कलवा भाग बघितला तिथे आमच्या समाजाचे एक दोन नगरसेवक आणि तिथे केनी परिवार आहे. मुंबईमध्ये काही ठिकाणी केनी परिवार आहे. आज पनवेलमध्ये बघितला तर चिंचपाडा, सुकापूर या ठिकाणी परिवार आहे. त्या ठिकाणी काही आगारामध्ये काम केल्यानंतर ते काही आगरी झाले, कोली जे कोलीचं काम केलं ते केनी कोली झाले आणि कराड्यावर काम केल्यानंतर ते कराडी झाले. असे तीन प्रकाराचे आम्हाला आमचा समाज आढळला. आणि आणखी मी मूल माहिती घेतली, आमचे जे नस्तनापूरचे भटजे आहेत त्यांच्याकडे आणखी माहिती घेतल्यानंतर आमचे मूल आहे केने आहेत आणि आमची जे गोत्र आहे ते गार्गे म्हणून गोत्र आहे आणि चंद्रवंश आणि सूर्यवंश असे जे देशात प्रकार आहेत त्याच्यात सूर्यवंश असा आमचा वंशज हा सूर्यवंशापासून तयार झालेला आहे. आणि आमची जी कुलस्वामिनी आहे ती आंबेजोगाई इथे कुलस्वामिनी आहे. म्हणजे अशा प्रकारचा इतिहास आम्हाला आमचा इतिहास मी थोडी माहिती घेतल्यानंतर कळाला. आणि ज्यावेळी मी आंबेजोगाई या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी एक आणखी इतिहासाची उजळणी झाली का आम्ही मूल कुठले, तर ते म्हणतं नाशिक करून आमचा समाज तुमचा कुल आंबेजोगाईला येत होता. म्हणजे आणखी आमचा इतिहास खोल इतिहास निघेल.
इथे जी जमीन आहे मंदिराची, आता हे जे लक्ष्मीनारायण मंदिर आहे, हे मंदिर नेमकं याच्याविषयी काय माहिती आहे का?
या मंदिर होता आमचा तो सीतेपाटील होता, त्याच्याबरोबर बापासचा होता.
जागा त्यांची
हा, पण ते शेतली घेतली 25 रुपये असं ऐकायला हो.
सीताराम पाटील म्हणजे आपल्या अंबूचा वडील, तो त्यांची जागा ती.
म्हणजे ही जागा जी आहे ही पाटील कुटुंबियांची, ही लक्ष्मीनारायण जे मंदिर आहे इथल्या बाजूचं, ही पाटील कुटुंबियांची जागा होती आणि ती नंतर इथल्या केणी परिवारांनी संपूर्ण घेतली.
गावाने समजा केनी परवाने गावाने ती घेतली विकत आणि तिथे मंदिर बांधलं असं.
आता ही पाटील परिवार आहे, तुम्हाला यांच्याविषयी काय माहिती आहे का नेमकं इथे आता इथे होते आणि नंतर ते कुठे कुठे स्थायिक झाले?
पाटील कुटुंब आता कुठे तलोजे मसखोरला आहेत.
पाडग्याला गेला.
पाडग्याला.
पाटील कुटुंब हे काय माहिती आहे का, तलोजाला काय आहेत, पाडग्याला आहेत आणि एक गेला पेंधरला आणि दुसरे आहेत नारायणला, कोणतं आहे ना, नारायणला आहे, नारायणला. छोटं कुटुंब होतं पाटलांचं, एकाच घरात त्यांचा, पण ते मूळ इथलं आहेत.
पेठाली जरी एक छोटं गाव असलं अगदी बरोबर ना, तरी त्याचं महत्त्व एक आहे, वेगळंच आहे.
एकदम चांगलं.
मग त्याविषयी काय सांगा, म्हणजे उदाहरणार्थ इथे राजकीय परंपरा आहे.
राजकीय दबावावर मी जसं निवडून आलो तिथून असा गाव मी एक करून ठेवला आहे. 4 भजनं झाली ती सगळ्या 22 वर्षे गावात 2 दिंड्या सगळ्या सगळं काही एक केलं. आता इतकं मजा वाटते गावात बसायला. कुठला कार्यक्रम असला मी 3 दिवस बरोबर बसतो त्यांच्या घरी.
बरं, आता तुम्ही स्वतः पंचायत समिती सदस्य राहिलेले आहात, कधीची गोष्ट आहे?
92ची, 92 ते 97. बरं, मी दुसरं एक सांगतो तुम्हाला, मी 34 वर्ष सदस्य बिनविरोध ग्रामपंचायतचा.
अरे बापरे.
हो, हे विशेष तलोजा ग्रामपंचायत.
आता कोण कोण आहे तलोजा म्हणजे पेठालीमधून सांगू शकाल?
hareshkeni, haresh केनीची भावाची बायको एक नगरसेवक आहे. ती दोन एक घरात 2 नगरसेवक आहेत.
गावातला
प्रल्हाद केनी पक्षाचा BJPचा पुढारी आहे, त्रिंबक केनी काँग्रेसचा पुढारी आहे, विजय केनी आहे तो पण तलोजा याचा अध्यक्ष आहे कॉलनीचा.
पेठाली गावची एक असं वैशिष्ट्य राहिलं की समृद्धी फार या भागात होती, या पेठाली गावामध्ये, आणि राजकीय क्षेत्रात देखील चांगल्यापैकी तालुक्यात प्राबल्य, याविषयी काय सांगा?
माझ्या शालेय जीवनापासून बघतो की आमचे पेठाली गाव हा पहिलेपासून प्रत्येक शाळेत हुशारी असायची आणि प्रत्येक वर्गात आमचे तलोजा मजकूर रोंजन असो पेठालीचे विद्यार्थी हे हुशार म्हणूनच गणले जात होते. आमचे जे काका आहेत नामदेव शेठ केनी हे पंचायत समितीचे सदस्य होऊन गेलेले आहेत. मी स्वतः पंचायत समितीचे सभापती, आता प्रभाग 3मधून नगरसेवक आहे. माझी वहिनी शीतल दिनेश केनी ती नगरसेवक आहेत. या ठिकाणचे त्रिंबक केनी आहेत, ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. प्रल्हाद केनी आहे ते भाजपाचे नेते आहेत. म्हणजे पूर्वीपासपासून पेठालीला एक समृद्धी आपण बोललेत का समृद्धीचा प्रकार बघितला तर आमचे जे आजोबा आहेत गणू कालू केनी, त्याही 1960-65 साली या ठिकाणी राईस मिल बांधली होती आणि राईस मिल बांधल्यानंतर त्या ठिकाणी इंजिनवर लाईट तयार केलेले आहेत. म्हणजे कुठल्याही गावात त्यावेळी लाईटची सुविधा नसताना त्यावेळी राईस मिल ही तयार केलेलं आहे. म्हणजे इंजिनच्या माध्यमातून एक तिथे आताही तुम्हाला त्या ठिकाणी ते ठिकाण दिसतील का, त्या ठिकाणी विहीर खोदली होती, त्या ठिकाणी कसे पाईप आणि जनरेटर म्हणजे इंजिन ठेवून लाईट कशा प्रकारे तयार केली होती. पहिली बिल्डिंग आमची या ठिकाणी आमच्या आजोबांनी एक 60-65च्या दरम्यान पनवेल तालुक्यात नसेल त्यावेळी इथे स्लॅबची बिल्डिंग बांधली होती. या ठिकाणी पहिली जीप आमच्या घरातच असेल, इथले बाईक असेल, हा या भागात असेल, इथलं जे टेलिव्हिजन काय हे असेल, काही जे देशात नवीन घटना घडत असेल ती पहिली पेठालीमध्ये येत होती.
मला सांगा, या ठिकाणी शरद पवार तुमच्या हातात काहीतरी तिथे देताना दिसतात, असा फोटो आहे, तर तो त्या फोटोचा काय सांगाल?
ते ज्या वेळेला आमची जमीन घेतली सिडकोनी, त्यावेळेला ती पहिली फाईल कोणाला द्यायची, तर ती पहिली फाईल माझ्या हातात शरद पवार देतात.
या भागात म्हणजे या भागात तुमच्या हातात पहिली ही 12.5 टक्क्याची फाईल मिळाली.
या भागात. बरोबर.
बरोबर ना? हा फोटो तुम्हाला नेमका कोणी दिला?
फोटो मला माझ्या मेवण्याने खारकर, चिंतामण खारकर, त्यांनी मला महिन्यामध्ये फोटो आणून दिला.
तुमचे मेहुणे म्हणजे कुठले?
हा उलवा गावचे.
ओके.
त्यांचे वडील पण सभापती होते पंचायत समिती त्यावेळेची गोष्ट.
ओके.
तेव्हा तो आला होता कार्यक्रमाला. म्हणजे एकच तलोजीची लोकं नव्हती, पुरा सिडकोची एरिया लोकं होती.
मग तो तुम्हाला फोटो तुमचे?
मला त्यांनी एक महिन्यानं आणून दिला.
ओके ओके.
मला माहीत नव्हतं फोटो काढले कोणी काय.
या ठिकाणी जो फोटो आहे तो त्यांचे जे मेहुणे आहेत उलव्याचे चिंतामण खारकर यांनी तो फोटो, कारण शरद पवारांच्या हाती जवळजवळ साधारण ती 1994ची गोष्ट, त्यावेळी फोटोग्राफर कोण होता काय होता हे नक्कीच माहिती नसतं, परंतु तो फोटो देखील त्यांना मिळाला उज्ज्वल फोटो स्टुडिओकडनं आणि तो आज संग्रह झाला. हे ठिकाणाचं वेगळं वैशिष्ट्य आहे. हे नेमकं ठिकाण जे आपण आलो ते नेमकं कोणतं ठिकाण आहे?
हा आता याच्यात सगळा ठिकाण हा पडलेला आहे. तीन घर पहिले बोलत असत ते हे आमचे पेठाली गावाचे हे तीन घर असत आणि इथे सर्व गावातला एकत्र कुटुंब जर आपण एक 10-20 वर्षापूर्वी बघितला तर हा अतिशय मोठा असा वाडा होता. परंतु आता नवीन जसजशी नैसर्गिक वाढ झाल्यानंतर त्याची नवीन घरे बांधली गेलेली आहेत आणि जुने घराचे काही अवशेष इथे शिल्लक राहिले आहेत. पण अतिशय मोठा असा वाडा होता.
या ठिकाणी ती समाधी देखील दिसते तिथे, ती कोणाची नाही?
ती आमचे जे आजोबा पंजोबा आहेत खंडू जानू केनी, त्यांची ती समाधी आहे. म्हणजे पहिल्या तशा प्रकारचे समाधी करत होते, त्याचे हे अवशेष आहेत.
तर हा पेठाली गावचा थोडक्यात इतिहास मांडण्याचा प्रयत्न आम्ही केला. जी माहिती समोर आली खरोखरच ती अतिशय वेगळी अशी, सुरुवातीला असं वाटलं नव्हतं की एवढा पेठाली गावचा हा इतिहास असू शकेल किंवा एवढी माहिती या ठिकाणी पेठाली गावची मिळू शकेल, परंतु ती सुदैवानं सर्व ज्येष्ठ मंडळी असतील किंवा या hareshkeni सारखे नगरसेवक असतील, या सगळ्या मंडळीकडनं ही माहिती मिळाली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयी नक्की तुमची प्रतिक्रिया नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता पेठाली.